दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रच येणार आहेत, त्याचा काही विषय नाही आणि त्या बाबतीमधल्या चर्चा झालेल्या आहेत. फक्त आता घोषणा होणं बाकी आहे आणि ती घोषणा लवकरच होईल. आपल्याला एक चांगली बातमी त्या माध्यमातून मिळेल. आज स्मिताताई कोंढरेंच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेला आहे त्यांचा, माजी नगरसेविकांचा. प्रभाग क्रमांक अडतीस हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणचे पाचीच्या पाची उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
सुनीता कोण काय आले नाही. आता हा अडतीस प्रभाग क्रमांकाचा सगळा तिढा सुटलाय.
सगळा तिढा सुटलेला आहे आणि राऊंड पूर्ण झालेला आहे.
कसा सुटला?
कसा सुटलाय हा तो आपल्याला फॉर्म भरल्यानंतर कळेल.
तुम्ही म्हणताय चर्चा झाली, घोषणा बाकी आहे. कधी घोषणा होणार आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित?
होईल, आज उद्या दोन दिवसात झालीच पाहिजे.
दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे.
दोन्ही पक्षांचे दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे. सगळे पक्ष दोन्ही पक्ष जाहीर करतील.
प्रशांत जगतापांचा विरोध आहे. त्यांनी सांगितलं की राजकारण थांबवेल जर अशा पद्धतीची घटना घडत असेल.
तर प्रशांत जगताप हे या शहराचे अध्यक्ष आहेत. देशाचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, अजितदादा आहेत, सुप्रियाताई कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या लेवललाच हे विषय सगळे मार्गी लागणारे. शशिकांतजी शिंदे राज्याचे अध्यक्ष, सुनीलजी तटकरे आहेत. नाही, हे सर्वजण वरिष्ठ मंडळी एकत्र बसून हा निर्णय होणार आहे.
अजितदादांचं सुप्रियाताईंचं बोलणं झालं या संदर्भात?
या संदर्भात चर्चा झाल्याशिवाय सांगणार नाहीत ना ते.
म्हणजे दोघांचं, साहेबांचं आणि दादांचं झालंय की ताईंचं आणि दादांचं?
चर्चा ताईंचं दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी योग्य होतील आणि तशा पद्धतीने आपल्याला घड्याळ याच चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत.
म्हणजे अं, तुतारीचे पण घड्याळावरच निवडणुका लढवणार उमेदवार.
असंच आहे. दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रच येणार आहेत, त्याचा काही विषय नाही आणि त्या बाबतीमधल्या चर्चा झालेल्या आहेत. फक्त आता घोषणा होणं बाकी आहे आणि ती घोषणा लवकरच होईल. आपल्याला एक चांगली बातमी त्या माध्यमातून मिळेल. आज स्मिताताई कोंढरेंच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेला आहे त्यांचा, माजी नगरसेविकांचा. प्रभाग क्रमांक अडतीस हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणचे पाचीच्या पाची उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
सुनीता कोण काय आले नाही. आता हा अडतीस प्रभाग क्रमांकाचा सगळा तिढा सुटलाय.
सगळा तिढा सुटलेला आहे आणि राऊंड पूर्ण झालेला आहे.
कसा सुटला?
कसा सुटलाय हा तो आपल्याला फॉर्म भरल्यानंतर कळेल.
तुम्ही म्हणताय चर्चा झाली, घोषणा बाकी आहे. कधी घोषणा होणार आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित?
होईल, आज उद्या दोन दिवसात झालीच पाहिजे.
दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे.
दोन्ही पक्षांचे दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे. सगळे पक्ष दोन्ही पक्ष जाहीर करतील.
प्रशांत जगतापांचा विरोध आहे. त्यांनी सांगितलं की राजकारण थांबवेल जर अशा पद्धतीची घटना घडत असेल.
तर प्रशांत जगताप हे या शहराचे अध्यक्ष आहेत.
देशाचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, अजितदादा आहेत, सुप्रियाताई कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या लेवललाच हे विषय सगळे मार्गी लागणारे. शशिकांतजी शिंदे राज्याचे अध्यक्ष, सुनीलजी तटकरे आहेत. नाही, हे सर्वजण वरिष्ठ मंडळी एकत्र बसून हा निर्णय होणार आहे.
अजितदादांचं सुप्रियाताईंचं बोलणं झालं या संदर्भात?
या संदर्भात चर्चा झाल्याशिवाय सांगणार नाहीत ना ते.
म्हणजे दोघांचं, साहेबांचं आणि दादांचं झालं की ताईंचं आणि दादांचं?
चर् ताईंचं दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी योग्य होतील आणि तशा पद्धतीने आपल्याला घड्याळ याच चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत.
म्हणजे अं, तुतारीचे पण घड्याळावरच निवडणुका लढवणार उमेदवार?
असंच आहे. दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रच येणार आहेत, त्याचा काही विषय नाही आणि त्या बाबतीमधल्या चर्चा झालेल्या आहेत. फक्त आता घोषणा होणं बाकी आहे आणि ती घोषणा लवकरच होईल. आपल्याला एक चांगली बातमी त्या माध्यमातून मिळेल. आज स्मिताताई कोंढरेंच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेला आहे त्यांचा, माजी नगरसेविकांचा. प्रभाग क्रमांक अडतीस हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणचे पाचीच्या पाची उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
सुनीता कोंढरे आल्याने आता हा अडतीस प्रभाग क्रमांकाचा सगळा तिढा सुटलाय.
सगळा तिढा सुटलेला आहे आणि राऊंड पूर्ण झालेला आहे.
कसा सुटला?
कसा सुटलाय हा तो आपल्याला फॉर्म भरल्यानंतर कळेल.
तुम्ही म्हणताय चर्चा झाली, घोषणा बाकी आहे. कधी घोषणा होणार आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित?
होईल, आज उद्या दोन दिवसात झालीच पाहिजे.
दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे?
दोन्ही पक्षांचे दोन्ही पक्षाच्या नेत्यांचे बोलणं झालेलं आहे. सगळे पक्ष दोन्ही पक्ष जाहीर करतील.
प्रशांत जगतापांचा विरोध आहे, त्यांनी सांगितलं की राजकारण थांबवेल जर अशा पद्धतीची घटना घडत असेल.
तर प्रशांत जगताप हे या शहराचे अध्यक्ष आहेत. देशाचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, अजितदादा आहेत, सुप्रियाताई कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या लेवललाच हे विषय सगळे मार्गी लागणारे. शशिकांतजी शिंदे राज्याचे अध्यक्ष, सुनीलजी तटकरे आहेत. नाही, हे सर्वजण वरिष्ठ मंडळी एकत्र बसून हा निर्णय होणार आहे.
अजितदादांचं सुप्रियाताईंचं बोलणं झालं या संदर्भात?
या संदर्भात चर्चा झाल्याशिवाय सांगणार नाहीत ना ते.
म्हणजे दोघांचं, साहेबांचं आणि दादांचं झालं की ताईंचं आणि दादांचं?
चर् ताईंचं दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या.